Hello friends, welcome to Mpsc Trick channel. मी अजय कुमार गोसावी. राज्यसेवेसाठी उपयुक्त असं एक लेसन तयार केलेलं आहे आपण, ते म्हणजे लोकसंख्येची धोरणं, म्हणजे लोकसंख्या टॉपिक रिलेटेड. याच्यावर एक प्रश्न तुम्हाला येणार आहे डेफिनेटली. तर या लेसनमध्ये आपण लोकसंख्याची धोरणं कोणती किंवा लोकसंख्येबाबतची आरोग्य धोरणं कोणती घेतली होती आणि त्याच्याबाबतच्या तरतुदी या लेसनमध्ये आपण कव्हर करणार आहे. परीक्षेसाठी जास्त करून फोकस हा राज्यसेवा पूर्वसाठी असेल आणि 1 मार्क याच्यावर नक्की म्हणजे नक्की तुम्हाला फायदा होईल याचा. तर तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या आतापर्यंत रिस्पॉन्स दिलाय त्याबाबत धन्यवाद. तर आज आपण आपल्या लेसनला काय करूया, सुरुवात करूया. लोकसंख्येचं पहिलं राष्ट्रीय धोरण कधी तयार करण्यात आलं होतं? तर ते 1976 मध्ये तयार करण्यात आलं होतं. आणि त्यावेळेचे जे तत्कालीन आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री होते डॉक्टर करण सिंग, यांचं नाव पण जरूर लक्षात ठेवा. डॉक्टर करण सिंग यांनी 16 एप्रिल 1976 रोजी लोकसंख्येचा पहिल्या आरोग्य धोरणाविषयी <coughs> त्याची घोषणा केलेली होती. आता या धोरणाचं महत्त्वाचं वैशिष्ट्य काय आहे? आता लास्ट राज्यसेवेचा जर प्रश्न तुम्ही पाहिला ना तर त्यावर एक प्रश्न यावर विचारला होता 1976च्या धोरणावर. तर या धोरणाचं सगळ्यात महत्त्वाचं उद्दिष्ट आहे ते म्हणजे मुलीचं जे विवाहाचं वय आहे ते 15 वरून किती करायचं, 18 वर्षापर्यंत करणं, आणि मुलाचं विवाहाचं वय हे 18 वरून 21 वर्ष करणं, ह्या धोरणाचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य होतं. हे तुम्ही जरूर लक्षात ठेवायचं आहे. मुलीचं वय 15 वरून 18, मुलाचं वय 18 वरून 21. दुसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे या धोरणामध्ये महिलांना जास्त फोकस केला होता, म्हणजे मुलींच्या शिक्षणासाठी सर्वाधिक अधिक लक्ष पुरवणं या धोरणामध्ये मेन्शन करण्यात आलं होतं पहिल्यांदा. हे पॉईंट महत्त्वाचा आहे. शिक्षण पद्धतीमध्ये लोकसंख्याविषयक शिक्षणाचा अंतर्भाव करणं हेही तरतूद ॲड केली होती. परीक्षेसाठी महत्त्वाचं काय आहे तर तुम्हाला आरोग्यमंत्री कोण होते हे पण जरूर लक्षात ठेवा, घोषणा कधी केलेली हे लक्षात ठेवा, आणि ह्यातलं हे पहिलं सेंटेन्स महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर या धोरणाची महत्त्वाची आणखी काही उद्दिष्ट जर पाहिली तर त्याच्यामध्ये आणखी एक महत्त्वाचं उद्दिष्ट होतं ते म्हणजे कुटुंब नियोजन विषयक संशोधनाकडे अधिक लक्ष देणं, म्हणजे लोकसंख्येच्या बाबतीतलं एक महत्त्वाची तरतूद होती त्यामध्ये. दुसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुटुंब नियोजनाचं काम करणारी एखादी संस्था असेल किंवा एखादी संघटना असेल तर त्या संघटनांना बक्षिसं देणं, म्हणजे त्यांनी आणखी जास्त कुटुंब नियोजनासाठी काम करावं, म्हणजे आपली भारताची लोकसंख्या काही प्रमाणात आटोक्यात राहील, हेही उद्दिष्ट त्यामध्ये समावेश करण्यात आलेलं होतं. दुसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे शासकीय कार्यालय असतील यांना कुटुंब नियोजन कार्यक्रमामध्ये सहभागी करून घेणं, म्हणजे नुसतं प्रायव्हेट गोष्टीकडेच देऊन सेक्टरकडे सगळ्या गोष्टी देऊन होत नाही, तर शासकीय कार्यालय सुद्धा त्याच्यामध्ये इन्क्लूड करणं हेही त्या धोरणाचं महत्त्वाचं उद्दिष्ट होतं. आणि आणखी एक महत्त्वाचं उद्दिष्ट होतं ते म्हणजे ग्रामीण कुटुंबामध्ये जे कुटुंब नियोजनाचा व्यवस्थित लोकांनी स्वीकार केला जावा याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रसार माध्यमांनी मोठ्या प्रमाणावर उपयोग करून घेणं, हेही 1976च्या धोरणाचं महत्त्वाचं उद्दिष्ट होतं. म्हणजे तुम्हाला 1976च्या लोकसंख्याविषयक धोरणाचं लक्षात ठेवताना काय करावं लागेल? पहिल्यांदा तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल तत्कालीन आरोग्यमंत्री डॉक्टर करण सिंग, 16 एप्रिल 1976 ही दिनांक सुद्धा महत्वाची आहे. दुसरं महत्वाचे म्हणजे 15 ते 18, 15 वरून 18 वर्ष मुलीचं आणि मुलाचं विवाहाचं वय 18 वरून 21, मुलींच्या शिक्षणाकडे अधिक लक्ष देणं, प्रसारमाध्यमांना इन्क्लूड करणं, शासकीय कार्यालयामध्ये सहभागी करून घेणं, कुटुंब नियोजनामध्ये संघटनांना बक्षिसं देणं, अशा प्रकारची महत्वाची उद्दिष्ट होती. त्याच्यानंतर पुढचं लोकसंख्या धोरण आहे ते म्हणजे 2000चं लोकसंख्येचं धोरण. सगळ्यात महत्वाचं, परीक्षेला याच्यावर बऱ्याच वेळा फसवलं जातं, ते कोणत्या सेक्टरवर आणि कोणत्या गोष्टीवर फसवलं जातं ते सुद्धा मी सांगणार आहे. पण लोकसंख्येचं धोरण 2000चं मांडायची गरज का पडली भारताला, तर त्याचं महत्वाचं रिझन होतं ते म्हणजे भारताची लोकसंख्या 11 मे 2000 रोजी 100 कोटी झाली होती. ही दिनांक पण जरूर लक्षात ठेवा. 11 मे 2000 रोजी भारताची लोकसंख्या किती झाली होती? 100 कोटी झालेली होती. मग जगाच्या क्षेत्रफळामध्ये जर 2.4% एवढं क्षेत्रफळ असलेल्या देशामध्ये जवळजवळ 16% पेक्षा अधिक लोकसंख्या, त्या काळी 16% लोकसंख्या राहत होती. त्या म्हणजे त्यासाठी भारताला काय करावं लागत होतं, लोकसंख्या आटोक्यात आणणं गरजेचं होतं, म्हणून लोकसंख्येचं धोरण 2000चं मांडण्यात आलेलं होतं. ही लोकसंख्या धोरण मांडण्यासाठी अगोदर एक कमिटी नेमली होती. ती कमिटी 1993ची कमिटी होती. ती म्हणजे डॉक्टर MS Swaminathan यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली होती. या समितीनं अहवाल दिला होता 1994 मध्ये, परंतु लोकसंख्या धोरण ठरवायला 6 वर्ष लागली, म्हणजे 2000 मध्ये लोकसंख्येचं धोरण ठरवण्यात आलं. ओके, मग आता या लोकसंख्येच्या धोरणामध्ये 2000चं जे धोरण आहे याच्यामध्ये 3 उद्दिष्ट आहेत. पहिलं उद्दिष्ट आहे ते म्हणजे अल्पकालीन, दुसरं आहे ते मध्यमकालीन आणि तिसरं आहे ते दीर्घकालीन. अल्पकालीन उद्दिष्ट कधीपर्यंत साध्य करायचं होतं, म्हणजे 2000ला धोरण मांडलं तर अल्पकालीन कधीपर्यंत साध्य करायचं होतं, तर ते 2002 पर्यंत अल्पकालीन उद्दिष्ट साध्य करायचं होतं. मध्यमकालीन उद्दिष्ट कधीपर्यंत साध्य करायचं होतं, तर ते 2010 पर्यंत मध्यमकालीन उद्दिष्ट साध्य करायचं होतं. आणि जे दीर्घकालीन उद्दिष्ट होतं ते 2045 पर्यंत साध्य करायचं होतं. मग आता अल्पकालीन उद्दिष्टामध्ये सुरुवातीला लगेच 2 वर्षामध्ये काय साध्य करायचं होतं सरकारला, तर पहिलं महत्वाचं म्हणजे संतती नियमनासाठी जे आवश्यक साधनं असतील तर त्यांचा पुरवठा करणं, आणि दुसरं सगळ्यात महत्वाचं ते म्हणजे आरोग्याच्या ज्या पायाभूत सुविधा आहेत तर त्या सुविधा सेवा पुरवण्यात आल्या पाहिजेत. हे अल्पकालीन उद्दिष्टामध्ये होतं. म्हणजे अल्पकालीन उद्दिष्ट 2002 पर्यंत साध्य करायची होती, संतती नियमनासाठी आवश्यक साधनांचा पुरवठा आणि आरोग्याच्या पायाभूत सुविधा पुरवणं, हे पहिलं अल्पकालीन उद्दिष्टामधलं महत्वाचं होतं. मध्यमकालीन उद्दिष्ट होतं ते 2010 पर्यंत साध्य करायचं होतं, ते टार्गेट दिलेलं होतं सरकारनं, ते म्हणजे प्रत्येक जोडप्याला 2 मुलं यासाठी प्रोत्साहन देणं, म्हणजे 2 मुलापेक्षा जास्त नको, यासाठी प्रोत्साहन देणं, हे होतं मध्यमकालीन उद्दिष्ट. हे सुद्धा जरूर लक्षात ठेवा. परीक्षेला कुठं फसवलं जातं तर लोकसंख्येचं स्थिरीकरण करणं ह्याच्यावर बऱ्याच वेळा प्रश्न विचारला. म्हणजे दीर्घकालीन उद्दिष्ट कितीपर्यंत साध्य करायचं होतं? 2045 पर्यंत लोकसंख्येचं काय झालं पाहिजे? स्थिरीकरण. मग बऱ्याच वेळा परीक्षेला या 2045 वर फसवलेलं आहे, परंतु मध्यमकालीन उद्दिष्टावर कदाचित जर अवघड प्रश्न विचारला तर फसवू शकतात. ते कधीपर्यंत साध्य करायचं होतं तर 2010. त्यामुळं लोकसंख्येचं धोरण 2000 खूप महत्वाचं आहे. पहिलं म्हणजे अल्पकालीन, मध्यमकालीन आणि दीर्घकालीन, 2002, 2010 आणि 2045. हा हे जरूर लक्षात ठेवा. 100 कोटी लोकसंख्या 11 मे 2000 रोजी झालेली होती. त्याच्यानंतर मग इतर ज्या तरतुदी होत्या लोकसंख्येच्या धोरणामध्ये 2000च्या, त्याच्यामध्ये 18 वर्षापेक्षा उशिरा विवाह करणाऱ्या ज्या मुली असतील तर त्यांना बक्षिसं देणं, किंवा 21 वर्षानंतर जर त्यांनी मातृत्व स्वीकारणाऱ्या मुली असतील त्यांना बक्षिसं देणं, हे एक महत्वाचं टार्गेट होतं. दुसरं महत्वाचं होतं ते म्हणजे माता मृत्यूदराचं प्रमाण याच्याबाबतची तरतूद होती. तर ती 1 लाख जिवंत जन्मामागे, दर 1 लाख जिवंत जन्मामागे 100 पेक्षा कमी आणायला पाहिजे माता मृत्यूदर, हे एक टार्गेट ठेवलं होतं. माता मृत्यूदरचं टार्गेट काय होतं? 1 लाख जिवंत जन्मामागे 100 पेक्षा कमी असलं पाहिजे. दुसरं महत्वाची गोष्ट म्हणजे ज्या प्रसूती होत आहेत तर त्या संस्थात्मक जास्त करून व्हायला पाहिजेत, परंतु काही ठिकाणी साधनांचा अभाव होता, त्यामुळं संस्थात्मकच्या ऐवजी काही ठिकाणी प्रशिक्षित व्यक्तीच्या हस्ते सुद्धा त्या प्रसूती झाल्या पाहिजेत. म्हणून 2000च्या लोकसंख्येच्या धोरणामध्ये असं ठरवलं होतं 80% प्रसूती ज्या असतील तर त्या संस्थात्मक पद्धतीनं व्हायला पाहिजेत आणि 100% प्रसूती ज्या असतील तर त्या प्रशिक्षित व्यक्तीच्या हातून झाल्या पाहिजेत. ही एक महत्वाची तरतूद आहे, 80% आणि 100%. दुसरं महत्वाची तरतूद केली होती लोकसंख्या धोरण 2000 मध्ये, ते म्हणजे जन्म, मृत्यू, विवाह किंवा गर्भधारणा यांची जी नोंदणी आहे तर हे 100% साध्य झालं पाहिजे. म्हणजे इथून पुढे कोणाचा जन्म हो अथवा मृत्यू होऊ तर ते त्याची नोंद असली पाहिजे. हे एक महत्वाची तरतूद त्याच्यामध्ये लोकसंख्येच्या धोरणामध्ये ऍड केली होती. तर एवढ्या तरतुदी ऍटलीस्ट तुम्हाला लोकसंख्या धोरण 2000चं त्याच्यामध्ये लक्षात ठेवणं गरजेचं आहे. शिफारशी करण्यामध्ये मग बऱ्याच अशा शिफारशी होत्या, त्यामध्ये 14 वर्षापर्यंतच्या मुला-मुलींना प्राथमिक शिक्षण दिलं पाहिजे आणि ते दिलेलं प्राथमिक शिक्षण मोफत आणि सक्तीचं असलं पाहिजे, हे एक होतं. दुसरी एक महत्वाची तरतूद होती की जी बऱ्याच वेळा बऱ्याच जणांना जास्त फोकस करत नाहीत परंतु महत्वाची आहे, ती म्हणजे शाळेमध्ये जे गळतीचं प्रमाण आहे, म्हणजे प्राथमिक स्तरावर असेल किंवा माध्यमिक स्तरावर असेल, ते जे प्रमाण आहे तर ते 20% पेक्षा कमी आणलं पाहिजे, आणलं गेलं पाहिजे, हे एक टार्गेट ठेवलं होतं. म्हणजे प्राथमिक शाळेतलं प्राथमिक आणि माध्यमिक स्तरावरील जे शाळा गळतीतलं प्रमाण आहे तर ते 20% पेक्षा कमी आणलं पाहिजे, ही एक महत्वाची तरतूद शिफारस या ह्याच्यामधून करण्यात आलेली होती.
त्याच्यानंतर आपण थोडंसं दोन गोष्टी पाहणार आहोत. पहिलं म्हणजे राष्ट्रीय आरोग्य धोरण 2002चं पाहणार आहोत. तर याच्यामध्ये मी काय केले तर या धोरणाला थोडंसं फोड केलेली आहे. म्हणजे बऱ्याच वेळा काय होतं, सगळ्या तरतुदी ओळीनं पाठ करायला गेलो तर ते आपल्याला लक्षात राहू शकत नाहीत. मात्र याच्यामध्ये मी थोडंसं फोड केलेली आहे, ते म्हणजे 2000 ते 2015 साठी उद्दिष्ट कोणती होती लोकसंख्या धोरणामध्ये, तर त्याच्यामध्ये 2005 साठी तर ट्रिक केले मी पाक. पाक म्हणजे काय आहे तर 2005 पर्यंत 2005 पर्यंत काय केलं पाहिजे, पोलिओ निर्मूलन आणि कुष्ठरोग निर्मूलन झालं पाहिजे. पा म्हणजे पोलिओ निर्मूलन, क म्हणजे कुष्ठरोग निर्मूलन. म्हणजे राष्ट्रीय आरोग्य धोरण 2002चं जे होतं त्याच्यामध्ये महत्वाची तरतूद काय होती तर 2005 पर्यंत दोन तरतुदी होती. पहिली म्हणजे पोलिओ निर्मूलन करणं, दुसरं म्हणजे कुष्ठरोगचं निर्मूलन करणं. 2007 मध्ये आणखी एक ते तरतूद होती. 2007 पर्यंत काय करायचं होतं तर एड्सचा शून्य विकास दर साध्य करणं, ही एक महत्वाची तरतूद राष्ट्रीय आरोग्य धोरणामध्ये 2002चं जे होतं त्याच्यामध्ये करण्यात आलेली होती. तर हे एक पहिलं लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पुढचं आहे ते म्हणजे 2010 पर्यंत कोणत्या गोष्टी साध्य करायच्या आहेत, त्यासाठी ट्रिक मी केली होती ती म्हणजे मटकी. म म्हणजे काय आहे तर मलेरिया. 2010 पर्यंत TB malaria यांचा जो मृत्यू दर आहे ना तर तो 50% कमी करणं हे होतं. ट म्हणजे TB, म म्हणजे मलेरिया, ट म्हणजे काय येतं मटकी मधलं, म म्हणजे मलेरिया, ट म्हणजे TB आणि क म्हणजे काय तर काला आजार. इथं कला झालंय, काला पाहिजे इथं, काला आजार. म्हणजे 2010 पर्यंत कोणत्या गोष्टी साध्य करायच्या होत्या तर मटकी, म म्हणजे मलेरिया, ट म्हणजे TB. तर 2010 पर्यंत त्यांचा जो मृत्यू दर आहे तर तो 50% कमी करणं आणि काला आजार आहे तो सुद्धा 2010 पर्यंत त्याचं निर्मूलन करणं, हे राष्ट्रीय आरोग्य धोरण 2002चं जे होतं ना त्याच्यामध्ये केलेल्या तरतुदी होत्या. तर हे 2005 साठी काय होतं पाक, पोलिओ आणि कुष्ठरोग. 2010 साठी होतं मटकी, हे लक्षात ठेवा म्हणजे. आणि एड्सचा जो आहे तो 2007 मध्ये होतं शून्य विकास दर करणं. मग याच्यानंतर ज्या बाकीच्या तरतुदी होत्या त्या आपण पुढचे घेणारच आहोत. त्याच्यामध्ये महत्वाचं येतं तो म्हणजे हत्ती रोग. हत्ती रोग जो नियंत्रित करायचा होता तर तो 2015 पर्यंत नियंत्रित करायचा असं राष्ट्रीय आरोग्य धोरण 2002चं जे होतं त्याच्यामध्ये सांगितले होतं. दुसरं एक महत्वाचं होतं ते म्हणजे केंद्र शासनाचा खर्च सहभाग वाढवायचा. तर 2010 पर्यंत 25% पर्यंत या सगळ्यांच्या निर्मूलनामध्ये किंवा आरोग्य धोरणामध्ये किंवा आरोग्य सेक्टरवर 25% पर्यंत केंद्र शासनाचा खर्च सहभाग वाढवणं ही एक तरतूद होती. आणि जाता जाता ही पण लक्षात ठेवा, 2010 पर्यंत बाल मृत्यू दर हजारी 30 पर्यंत आणणं ही एक तरतूद त्याच्यामध्ये करण्यात आलेली होती. जसं केंद्राचा वाटा हा 25% करायचं ठरवलं होतं, तसं राज्याचा वाटा जो होता तो 5.5% वरून 8% आणायचं हे ठरवलेलं होतं. मी परत एकदा रिकॉल करतो, राष्ट्रीय आरोग्य धोरण 2002 याच्यामधल्या बऱ्याचशा तरतुदी तुम्ही लक्षात ठेवू शकता. पहिलं लक्षात ठेवा, 2005 पर्यंत काय साध्य करायचं आहे, पा क. पा म्हणजे काय तर पोलिओचं निर्मूलन आणि क म्हणजे कुष्ठरोग निर्मूलन. 2007 फक्त वेगळं आहे, याला एड्सचा आहे त्यामुळे थोडं लक्षात ठेवा, ते म्हणजे एड्सचा शून्य विकास दर साध्य करायचा 2007 पर्यंत. त्याच्यानंतर 2010 पर्यंत काय साध्य करायचं, म ट की म्हणजे रोगामध्ये कुठला येतो मलेरिया, टीबी आणि क म्हणजे काला आजार, एवढं लक्षात आलं. त्याच्यानंतर 2010 पर्यंत दोन गोष्टी, त्यामध्ये पहिलं येतं ते केंद्राचा किती खर्च सहभाग वाढला पाहिजे, तर तो 25% केंद्राचा खर्च सहभाग याच्यावर वाढला पाहिजे आणि राज्याचा जो खर्च सहभाग आहे तर तो 5.5 पासून 8% वाढला पाहिजे. हे 2010 मधलं असलेली आणखी दोन वैशिष्ट्ये होती. परत लक्षात काय ठेवा, हत्ती रोग लक्षात ठेवायचा, हे कारण वेगळं आहे. जसं एड्सचं 2007 होतं तसं हत्ती रोग सुद्धा 2015 पर्यंत तो नियंत्रित करणं लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि जाता जाता हे फक्त ओव्हरलुक करा, बाल मृत्यू दर हजारी 30 पर्यंत आणणं हे 2010च्या लोकसंख्या धोरणातलं महत्वाचं वैशिष्ट्य होतं. तर हे आपण काय पाहिलेलं आहे राष्ट्रीय आरोग्य धोरण 2002चं. तर परीक्षेच्या दृष्टीने तुम्हाला एवढे पॉईंट ॲटलीस्ट लक्षात ठेवणं गरजेचे आहेत. मी काही फॅक्च्युअल डाटा सुद्धा ओव्हर ट्रेस केलेला आहे, ते सुद्धा तुम्ही जरूर लक्षात ठेवू शकता. I hope की लेसन तुम्हाला आवडला असेल. जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि दुसरी एक महत्त्वाची